Good afternoon everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी आशा स्वयंसेविकांसाठी अतिशय महत्त्वाचा महत्त्वाच्या टॉपिकवरती बनवलेला आहे. तर टॉपिक कुठले असणार आहेत बघा आजच्या व्हिडिओमध्ये, प्रसूतीचं नियोजन, जननी सुरक्षा योजना आणि प्रजनन मार्गाचा जंतुसंसर्ग. तर अतिशय खास असा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओमधून स्किप वगैरे करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास किंवा कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ वगैरे वगैरे हवा असेल तर ते देखील कमेंट करून नक्की पाठवा. तर बघा, सुरुवातीला आपण ब बघणार आहोत की सुरक्षित प्रसूतीचे नियोजन आशा यांनी कधी आणि कसे करावे. तर बघा, सुरक्षित प्रसूतीचे नियोजन आशा मातेच्या गरोदरपणातच करेल. मातेचे मातेच्या सर्व तपासण्या, नोंदणी, संस्थेत प्रसूतीचे नियोजन, तिच्याबरोबर कोण जाईल, गाडीची व्यवस्था या सर्व गोष्टींचे नियोजन करेल. म्हणजे समजा जर आपल्याला एखाद्या सुरक्षित प्रसूतीचं नियोजन करायचं झालं तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण डायरेक्ट एकदम डिलिव्हरी क्लोज आल्याच्या नंतर हे प्रसूतीचं नियोजन करायचं नाही. तर जो काही आपला लाभार्थी असेल तर त्याच म्हणजे जी काही गरोदर माता असेल तर तिच्या गरोदरपणातच आपण प्रसूतीचं नियोजन करायचं आहे. तर त्यामध्ये बघा, तिच्या अगोदर सर्व तपासण्या वगैरे झाल्या आहेत की नाहीत याची नोंद आपण घ्यायची आहे. त्यानंतर कुठली कुठल्या ठिकाणी आपण तिला प्रसूतीसाठी नेणार आहोत ते प्रसूतीचं ठिकाण निश्चित करायचं आहे. त्याचबरोबर तिच्याबरोबर कोण जाणार आहे किंवा गाडीची व्यवस्था वगैरे झालेली आहे की नाही या सर्व गोष्टींचा आपण नियोजन प्रसूतीपूर्वी करायचे आहे. तर त्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तांबी कशासाठी बसवली जाते. तर तांबी ही मुख्यत्वे करून पाळणा लांबवण्यासाठी बसवली जाते, हे तर तुम्हाला माहितीच आहे, तरी देखील एक माहिती असावी म्हणून मी तुम्हाला सांगते. तर स्तनपानात येणाऱ्या अडचणीवर काय उपाययोजना कराल? तर आपल्याला ज्या काही म्हणजे विजिट वगैरे असतात किंवा स्तनदा गरोदर मातांच्या बैठका वगैरे घ्याव्या लागतात किंवा H B N C visit वगैरे असेल तर त्यामध्ये स्तनपानात कुठल्या प्रकारच्या अडचणी येतात आणि त्यावरती काय उपाययोजना कराव्यात हे देखील महत्त्वाचा हा देखील महत्त्वाचा टॉपिक आहे. तर बघा, स्तनपानात येणार स्तनपानात येणाऱ्या अडचणींवर आईला आधार द्यावा, स्थिती बदलून स्तनपान द्यावे, स्तनाग्राला चिर चिरा असतील तर दूध लावणे, स्तन पकडीचे व स्तनपानाच्या स्थितीचे मुद्दे सुधारणे, बाळ दूध प्यायले नाही तर दूध काढून पाजणे, स्तन रिकामे करणे, गरम कपड्याने शेकावे, तसेच वैद्यकीय उपचाराचा सल्ला द्यावा. तर ह्या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी कुठल्या प्रकारच्या स्तनपानामध्ये येतात किंवा ती माता जर पहिल्या खेपेची असेल तर तिला स्तनपानामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात आणि एक आशा स्वयंसेविका म्हणून आपण त्यांना व्यवस्थितरित्या स्तनपान कसं करावं किंवा सुरुवातीला आपण ज्यावेळेस व्हिजिट देतो त्यावेळेस स्वतः त्यांना म्हणजे स्तनपानासाठी प्रोत्साहित करायचं आहे आणि कशा प्रकारे करायचं हे देखील त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल तर तिला त्या मातेला ज्या काही स्तनपानात अडचणी येत असतील तर आता मी वर आता मी वरती सांगितल्याप्रमाणे तिला जर अडचणी येत असतील तर त्या आपण सुधारण्यासाठी तिला मदत करायची आहे. तर त्यानंतर बघा, अजून दुसरा टॉपिक महत्त्वाचा म्हणजे उपजत मृत्यू होण्याची कारणे सांगा. तर काही वेळेस काय होतं तर उपजत मृत्यू होतो. तर ही उपजत मृत्यू होण्याची नेमकी कारणं काय आहेत? तर बघा, R T I, S T I, संसर्ग, कुपोषण, मातेचे कमी वजन, जंतुसंसर्ग, रक्तक्षय इत्यादी कारणामुळे मृत्यू उपजत मृत्यू होतो. तर ही उपजत मृत्यू होऊ नये म्हणून देखील आपण एक आशा स्वयंसेविका या नात्याने व्यवस्थितरित्या काम करायचं आहे. तर मातेचं वजन वगैरे वाढण्यासाठी तिला म्हणजे गरोदरपणातच व्यवस्थित आहार आहाराविषयी समुपदेशन करायचं आहे. ज्या काही चाचण्या वगैरे तिला करून घ्यायच्या आहेत त्या देखील करून घ्यायला सांगायच्या आहेत. किंवा तिचं जे काही म्हणजे औषध उपचार असेल आणि रक्तक्षय जर असेल तर त्यावरचे इंजेक्शन वगैरे असतील किंवा व्यवस्थित आहार नियोजन असेल तर याबाबत देखील आपण तिला काय करायचं आहे तर मार्गदर्शन करायचं आहे. त्यामुळे उपजत मृत्यूचं प्रमाण आपण टाळू शकतो. तर अजून जर पुढं तुम्हाला सांगायचं झालं तर प्रजनन मार्गाच्या जंतुसंसर्गाचे परिणाम कोणते? तर प्रजनन मार्गाच्या जंतुसंसर्गामुळे वंध्यत्व येऊ शकते. आता ही खूप मोठी समस्या आहे की ही प्रजनन मार्गाच्या जंतुसंसर्गामुळे येऊ शकते. तर वंध्यत्व म्हणजे तुम्हाला माहिती आहे की त्यांना मूल वगैरे होऊ शकत नाही, म्हणून प्रजनन मार्गाचा जंतु सर संसर्ग होऊ नये यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तसेच गर्भपात व कमी वजनाचे बाळ जन्माला येऊ शकते आणि गुप्तरोग देखील होऊ शकतात. तर हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की जो आजच्या आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा भाग आहे की प्रजनन मार्गाचे जंतुसंसर्गाचे परिणाम काय असतात. तर हे परिणाम तुम्ही त्या मातांना किंवा पात्र जोडप्यांना व्यवस्थितरित्या समजून सांगायचे आहेत व हा संसर्ग होऊ नये म्हणून देखील प्रयत्नशील राहायचं आहे. तर बघा, बाळाला स्तनपान देताना आईच्या स्थितीचे चार मुद्दे सांगा. हे देखील एच बी एन सी व्हिजिटमध्ये अतिशय महत्त्वाचे आहेत. तर बघा, बाळाला स्तनपान देताना बाळास स्तनपान देताना आईची आईची स्थिती बघा कशी असायला हवी. तर बाळाला स्तनपान देताना आईने पाठ टेकून बसावे किंवा झोप झोपावे. तर आईने शक्यतो करून स्तनपान देताना असं पाठीमागे टेकून वगैरे बसायचं आहे किंवा झोपून वगैरे स्तनपान करायचं आहे. स्तन सी आकारात पकडावे. स्तनपान करतेवेळी बाळाशी संवाद साधावा. म्हणजे जर त्या मातेने बाळाशी व्यवस्थितरित्या संवाद साधला तर ते बाळ स्तनपानास म्हणजे स्तनपान योग्यरित्या घेऊ शकतं. बाळाच्या वरच्या ओठाला स्पर्श करावा व त्याने तोंड उघडल्यावर आ केल्यावर स्तन तोंडात द्यावा. तर हे महत्त्वाचे चार टॉपिक आपण त्या मातेला एच बी एन सी व्हिजिटमध्ये देखील सांगायचे आहेत. आणि आपल्या ज्या काही माता बैठकी आपण घेतो तर ती माता ज्यावेळेस गरोदर असेल किंवा स्तनदा असेल तर त्यावेळेस तिला हे हे जे काही स्तनपानाचे चार महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण तिला व्यवस्थित समजून सांगायचे आहेत. तर त्याच्यानंतर बघा, तीव्र जंतुसंसर्गावर उपाययोजना काय कराल? तर तीव्र प्रकारचा जंतुसंसर्ग सेप्सिस, कोस्ट्रा कोट्रायमॉक्साझोल, जेंटामायसिन किंवा ॲमॅक्सी ॲमॅक्सिलिन सिरप दिले जाते. तर अशा प्रकारचे हे जे सिरप आहेत ते तीव्र जंतुसंसर्गाच्या वेळेस दिले जातात. बाळ पूर्ण दिवसाचे जन्म असेल तर सात दिवस, अपुऱ्या दिवसाचा जन्म असेल तर दहा दिवस सकाळ संध्याकाळ वय व वजनानुसार घ्यावे. बाळाला प्रथम संदर्भ सेवेसाठी पाठवावे. तर अशा प्रकारे तीव्र जंतुसंसर्गावरील औषधे देखील मी तुम्हाला त्याचं नाव सांग सांगितलेलं आहे आणि कधी आणि किती दिवस घ्यायचं हे देखील तुम्ही व्हिडिओ माग पाठीमागे पाच मिनिट दोन मिनिट पाठीमागे घेऊन देखील बघू शकता. त्यानंतर बघा, ड्रग रेजिस्टन्स रोखण्यासाठी आशा काय उपाययोजना करेल? तर ड्रग रेजिस्टन्स रोखण्यासाठी रुग्णाने व्यवस्थित व नियमित औष औषधोपचार घ्यावा, मध्येच उपचार अर्धवट सोडू नये याकडे लक्ष द्यावे इत्यादी उपाययोजना आशा करेल. म्हणजे जे काही मध्येच वगैरे सोडून जात असेल म्हणजे ड्रग्ज घेण्याचं तर म्हणजे औषधोपचार घेण्याचं तर ते कुणीही औषधोपचार सोडू नये यासाठी देखील आशाने प्रयत्न करायचा आहे. तर बघा, अजून एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे क्षयरोग. क्षयरोगाचे संभाव्य रुग्ण शोधण्यासाठी आशा कोणते निकष पाहिल? तर क्षयरोगाचा आणि हा सर्वे आपल्याला मोठ्या प्रमाणावर म्हणजे ए सी एफचा सर्वे मोठ्या प्रमाणावर आणि सतत करावा लागतो. तर यामध्ये नेमका कुठला निकष लावून आपण हे क्षयरोगाचे रुग्ण शोधायचे आहेत? तर बघा, क्षयरोगाचे संभाव्य रुग्ण शोध शोधण्यासाठी आशा ज्या व्यक्तींना पंधरा दिवसापेक्षा जास्त दिवस ताप व खोकला आहे, तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्या व्यक्तीला पंधरा दिवसापेक्षा जास्त दिवस ताप आणि खोकला आहे, बेडका पडणे, रात्री घाम येणे, छातीत वेदना होणे, खोकल्यातून रक्त पडणे हे सर्वात महत्त्वाचे निकष आहेत की रात्री घाम वगैरे येणे आणि छातीत वेदना होणे, कप पण म्हणजे बेडका पडणे आणि खोकल्यातून रक्त पडणे. तर हे निकष वापरून एक आशा स्वयंसेविका म्हणून आपण हे निकष लावून क्षयरोगाचे रुग्ण शोधायचे आहेत. तर त्यानंतर बघा, त्याच्यानंतर सांगायचं झालं तर हे क्षयरोगाचं झालं. तर अजून एक महत्त्वाचा टॉपिक की जो जो मला तुम्हाला सांगायचा आहे की स्तनपानात येणाऱ्या अडचणीवर काय उपाययोजना कराल हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्याचप्रमाणे बघा, आशा आठवड्यात किती दिवस दररोज किती तास गृहभेट देईल हे देखील तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्याला आठवड्यातून चार पाच दिवस दररोज दोन ते तीन तास गृहभेटी द्यायच्या आहेत. तर त्याचबरोबर आपण डेलीच्या तर दहा दहा गृहभेटी रोजच देत असतो. तर या गृहभेटीमध्ये देखील आपण स्मार्टली आणि सर्व लाभार्थ्यांना लाभ भेटेल अशा प्रकारचं काम करायचं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला व अजून एखाद्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये पाठवा. धन्यवाद.